तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये 2 वाटी रवा घेऊयात. इथे मी हा साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. तर हा बघा, रवा मी दळून अशी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. आता पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊयात. तूप विरघळल्यावरती आपण बारीक केलेला रवा ॲड केला. हा रवा भाजण्यासाठी आपण 4 चमचे तुपाचा वापर करणार आहोत, पण सर्वात आधी मी 2 चमचे तूप घेतलंय. रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती सतत ढवळून भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला घेऊन इथे 5 मिनिटं झाली आहेत. पुन्हा या रव्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने रवा थोडासा भाजून पुन्हा तूप ॲड केल्यामुळे रवा छान फुलून येतो. पुन्हा आपण रवा सतत ढवळून भाजून घेऊयात. हे बघा, तूप घेतल्यामुळे रवा छान फुललाय. आता आपल्याला रवा हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीपासून साधारण 10 मिनिटं झाली आहेत. रव्याला छान हलका बदामी रंग आलाय. आता यामध्ये आपण 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेऊयात. जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर खोबऱ्याची काळी साल काढून खोबरं मिक्सरला फिरवून बारीक करून ते ॲड करू शकता, किंवा यामध्ये ओलं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल. इथे मी काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेत, ते सुद्धा ॲड करते. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स आणि डेसिकेटेड कोकोनट 2 ते 3 मिनिटे रव्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स आणि डेसिकेटेड कोकोनट 2 ते 3 मिनिटे भाजून घेतल्यावर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यावर ह्यामध्ये 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ मी इथे बारीक करून घेतलाय. जर तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा इथे वापरू शकता. ह्यामध्ये गुळासोबत 1 चमचा तूप सुद्धा ॲड करूयात, म्हणजे मोदकांना छान स्वाद येईल. आता रव्याच्या मिश्रणामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बंद असला तरीही रव्याचं मिश्रण गरम आहे, त्यामुळे गूळ अगदी झटपट विरघळला जातो. तर हे बघा, गूळ अगदी सहज रव्यामध्ये मिक्स झालाय. गुळाचा अगदी लहान खडा सुद्धा शिल्लक राहिला नाहीये. तुम्हाला जर ह्यामध्ये साखर वापरायची असेल तर गुळाऐवजी पिठी साखर वापरू शकता. गूळ मिक्स केल्यावर ह्यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात. वेलची पावडर सुद्धा ह्यामध्ये मिक्स करूयात. वेलची पावडर रव्याच्या मिश्रणात एकजीव केल्यानंतर हे मिश्रण थोडं कोमट करून घेऊयात. रव्याचं मिश्रण थोडं कोमट आहे, पूर्णपणे थंड झालं नाहीये. ह्यामध्ये अर्धी वाटी दूध ॲड करूयात आणि सगळं मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आपलं मोदकाचं मिश्रण तयार आहे. आपण मोदक तयार करून घेऊयात. मोदकाच्या मोल्डला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक अगदी सहज साच्यातून बाहेर येईल. आता मिश्रण साच्यामध्ये भरून घेऊयात. मिश्रण अगदी गच्च साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मोदकाचं मिश्रण आपण साच्यामध्ये पूर्णपणे भरून घेतलंय. आता मोदक बाहेर काढूयात. हा बघा, आपला दाणेदार रवा नारळाचा गूळ घालून तयार केलेला मऊसूत मोदक तयार. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच मोदक तयार करून घ्यायचे आहेत. इथे एक टीप लक्षात ठेवा, जर सगळे मोदक बनवेपर्यंत मिश्रण कडक जाणवलं तर पुन्हा गॅसवरती हलकं गरम करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण पुन्हा मऊसूत होतं. तर मी सगळे मोदक बनवून घेतलेत. बघा किती सुंदर दिसतायत ते. हे मोदक चवीला तर अप्रतिम लागतातच, पण गूळ घालून आपण त्यांना पौष्टिक सुद्धा बनवलंय. बरेच जण आपल्या खाण्यामध्ये साखरेचा वापर कमी करतात, त्यामुळे ह्या पद्धतीने गूळ घालून सोप्या पद्धतीने तुम्ही रवा नारळाचे चविष्ट मोदक झटपट बनवू शकता. काजू मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण काजू मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. इथे मी 2 वाटी काजू घेणार आहे, पण मिक्सरला पावडर बनवताना सर्वात आधी 1 वाटी काजू बारीक करून घेणार आहे. काजू मिक्सरला पावडर करून घेताना मिक्सर चालू बंद चालू बंद करून पावडर बनवून घ्यायची किंवा मिक्सरचं बटन उलटं फिरवून म्हणजे पल्स मोडवर काजूची पावडर बनवून घ्यायची. एकदा जास्त वेळ बटन चालू ठेवला तर काजूला तेल सुटून लगदा तयार होईल. तर हे बघा, मी काजूची पावडर बनवून घेतली आहे. आपला जाड रवा असतो त्याप्रमाणे ही पावडर तयार झाली आहे. आता ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अजून 1 वाटी काजू आपल्याला ह्याचप्रमाणे पावडर तयार करून घ्यायची आहे. ही बघा, दुसरी वाटी काजू सुद्धा आपण पावडर बनवून घेतली आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये अर्धी वाटी साखर घेऊयात. ज्या वाटीने काजू घेतले त्याच सेम वाटीने साखर आणि पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी घेऊयात. काजू थोडे गोडसर असतात, त्यामुळे 2 वाटी काजूंसाठी अर्धी वाटी साखर पुरेशी होते. आता आपण ही साखर मीडियम फ्लेमवरती विरघळवून घेऊयात. हे बघा, साखर विरघळली आहे, पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. आपल्याला साखरेचा अजिबात पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये 2 वाटी काजूंची पावडर बनवून घेतली आहे, ती ॲड करूयात.
काजूंची पावडर साखरेच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची. मंद आचेवरतीच काजूचं मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. फास्ट गॅसवरती मिश्रण पॅनला चिकटण्याची शक्यता असते किंवा रंगसुद्धा चेंज होऊ शकतो, म्हणून मंद आचेवरतीच मिश्रण आपण ढवळून घट्ट करून घेऊयात. तर हे बघा, साधारण 1.5 ते 2 मिनिटातच मिश्रण घट्ट होत चाललंय. ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आहे आणि 1 चमचा तूप घेऊयात, म्हणजे मोदकांना तुपाचा आणि वेलची पावडरचा छान स्वाद येईल. आणि तूप घेतल्यामुळे काजूंचं मिश्रण पॅनला चिकटत राहणार नाही. तर अजून हे मिश्रण आपल्याला 4 ते 5 मिनिटे मंद आचेवरती ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे. काजूंची पावडर ॲड केल्यापासून 7 मिनिटं झाली आहेत. आपण बॅटर चेक करूयात. हे बघा, मिश्रणाचा गोळा तयार होतोय आणि हाताला चिकटत सुद्धा नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण घट्ट झालंय. अजून हे कसं ओळखायचं, तर हे पॅनमधलं मिश्रण बघा, चमच्याने परतल्यावर फोल्ड होतोय आणि पॅनमध्ये पसरत सुद्धा नाहीये, म्हणजे हे चांगलं घट्ट झालंय. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला प्लॅटफॉर्मवरती घ्यायचं आहे. पॅन प्लॅटफॉर्मवरती घेतल्यावर 1 ते 2 मिनिटे हे मिश्रण चमच्याने मळत राहायचं, म्हणजे मोदक छान मऊसूद होतो. 1 ते 2 मिनिटे काजूचं मिश्रण चमच्याने मळल्यावरती आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मी हे मिश्रण 15 मिनिटे पूर्णपणे थंड करून घेतलंय. हे बघा, जसं काजू कतलीचं मऊसूत मिश्रण असतं सेम तसंच हे मिश्रण सुद्धा तयार झालंय. आता मोदकाच्या मोल्डला थोडंसं तुपाने ग्रीस करूयात, म्हणजे मोदक सहज साच्यामधून बाहेर येईल. बाहेरच्या साईडला पिस्ता दिसण्यासाठी आधी पिस्त्याचे काप मोल्डमध्ये ह्या पद्धतीने ठेवूयात आणि आता मिश्रण मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये स्टफिंग भरायचं असेल तर ह्यामध्ये तुम्ही स्टफिंग सुद्धा भरू शकता. मोल्ड बंद करून गच्च दाबून मिश्रण भरून घेऊयात. आता आपण मोदक डिमोल्ड करून घेऊयात, म्हणजे साच्यामधून बाहेर काढून घेऊयात. हा बघा आपला सुंदर काजूचा मोदक. साईडला जे एक्स्ट्रा मिश्रण लागलंय ते काढून घ्यायचं, म्हणजे आपला काजू मोदक सगळ्या बाजूने सुरेख दिसतो. हा बघा किती सुंदर मोदक तयार झालाय. आहे की नाही बनवायला एकदम सोपा. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच मोदक तयार करून घेऊयात. आपण जे मिठाईवाल्यांकडून काजू मोदक घेतो ते निव्वळ काजूचे नसतात. आपण हे जे मोदक बनवले ते अस्सल काजू मोदक आहेत. काजूंची पावडर आणि साखर घेऊन आपण हे अस्सल काजू मोदक तयार करून घेतलेत. ह्यामध्ये दूध पावडर किंवा दूध सुद्धा वापरलं नसल्यामुळे 15 ते 20 दिवस हे मोदक चांगले टिकतात. शिवाय चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही यावरती चांदीचं वर्क सुद्धा लावू शकता.
तर हे बघा, मी सगळे काजू मोदक तयार करून घेतलेत. आहेत की नाही बनवायला एकदम सोपे. मी मोदकाचं मोठं मोल्ड वापरल्यामुळे 15 मोदक तयार झालेत. तुम्ही जर छोटं मोदकाचा मोल्ड वापरलात तर 25 ते 30 मोदक आरामात तयार होतील. तर यावर्षी बाप्पासाठी एकदम सोपे बिना भेसळीचे काजू मोदक ह्या पद्धतीने नक्की तयार करा. सगळ्यात आधी आपण मोदकाचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये 1 कप एवढं ओलं खोबरं घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही रेडीमेड खोबऱ्याची पावडर मिळते, ज्याला डेसिकेटेड कोकोनट म्हणतात, ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. खोबरं 1 कप घेतलंय, त्याच्या निम्मे अर्धा कप गूळ घेऊयात. साधा गूळ मी इथे वापरते, तुम्ही आवडीनुसार सेंद्रिय गूळ किंवा गुळाची पावडर मिळते ती सुद्धा तुम्ही ह्या गुळाऐवजी वापरू शकता. गुळाच्या पावडरमुळे आपला खूप वेळ वाचतो. असा गूळ विरघळायला जास्त वेळ लागतो, पण गुळाची पावडर लगेच विरघळते आणि सणासुदीला अशा गोष्टींचा आपल्याला खूप जास्त फायदा होतो. मीडियम गॅसवरती गूळ विरघळवून घेऊयात. मी अगदी साध्या पद्धतीने मोदक दाखवते, त्यामुळे तुपाचा आणि ड्रायफ्रूट्सचा वापर करत नाहीये, पण आवश्यकता असेल तर सारणामध्ये तूप आणि ड्रायफ्रूट्स घालून त्याची अजून टेस्ट वाढवू शकता. 4 ते 5 मिनिटात गूळ विरघळलाय. ह्यामध्ये आता एक लहान चमचा वेलची पावडर टाकूयात आणि वेलची पावडर सारणामध्ये मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स करून झाल्यावर गॅस लगेचच बंद करूयात आणि सारण पॅनमधून लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं. नाहीतर जर पॅनमध्येच ठेवलं तर ते सारण कडक होतं आणि मोदक वळताना सारणामुळे व्यवस्थित वळवता येत नाहीत. आता मोदकाच्या पारीसाठी तयारी करूयात. एका लहान भांड्यात अर्धा कप एवढं पाणी घ्यायचं आहे आणि फक्त 2 चमचे एवढं दूध घेऊयात. दुधामुळे मोदकांना छान पांढरा रंग यायला मदत होते. आता पारी अळणी लागू नये, पारीला सुद्धा टेस्ट यावी यासाठी अगदी चिमूटभर मीठ पाण्यामध्ये आणि दुधामध्ये ॲड करूयात. पाणी दुधाला उकळी येईपर्यंत गरम करूयात. हे बघा, साधारण 4 मिनिटातच मीडियम गॅसवरती पाणी आणि दुधाला उकळी आली आहे. आता गॅस बंद करूयात. इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घेऊयात. जो रवा आपण लाडूसाठी वगैरे वापरतो तो रवा घेतलाय. जर घरी बारीक रवा नसेल तर जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आता या रव्यामध्ये जे पाणी आणि दूध उकळून घेतलंय ते ॲड करूयात. पाणी आणि दूध रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण उकड काढतो अगदी तीच प्रोसेस आहे, फक्त गॅसवरती गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ भिजवून उकळून घेतात, तर तसं न करता गरम पाणी उकळून ते रव्यामध्ये ॲड केलं. आता ह्या रव्यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा चांगला भिजला जाईल.
5 मिनिटांनी झाकण काढूयात. आता रवा कोमट झालाय, जास्त गरम नाहीये, त्यामुळे हाताला चटका सुद्धा बसणार नाही. आता हे आपण छान चपातीच्या पिठासारखं मऊसर मळून घेऊयात. रवा मळताना सुद्धा मी तुपाचा वापर करणार नाहीये, तरी सुद्धा रवा छान मळला जातो. तुम्हाला आवश्यकता वाटली किंवा मोदक खाताना तुपाचा स्वाद येण्यासाठी तूप तुम्ही इथे वापरू शकता. हे बघा, पीठ छान मळून घेतलंय, अगदी मस्त मऊसर पीठ मळून झालंय. आता ह्याचे मोदक वळूयात. बऱ्याच जणांना मोदकाला कळ्या पडता येत नाही, त्यासाठी मी इथे मोल्डने मोदक बनवून दाखवते. त्याचसोबत ह्या पिठाचा मी कळ्या पाडून सुद्धा मोदक बनवून दाखवणार आहे. इथे मी प्लास्टिकच्या मोदकाचा मोल्ड घेतलाय, तुम्ही अवेलेबल असेल तो मोल्ड तुम्ही इथे वापरू शकता किंवा हाताने सुद्धा मोदक वळू शकता. ह्या मोल्डला मी तेलाने ग्रीस करून घेतले, इथे सुद्धा मी तुपाचा वापर केलेला नाहीये. आता ह्या साच्यामध्ये रव्याचं पीठ लावून घेऊयात. रव्याची पारी जेवढी पातळ बसवता येईल तेवढी पातळ बसते. हाताला पीठ चिकटत असेल तर हाताला तेल लावून प्रेस करायचं, म्हणजे मोदकाची पारी छान पातळ बसते. मोदकाची पारी बसवून झाली, ह्यामध्ये सारण घट्ट बसवूयात. हे बघा, सारण सुद्धा घट्ट बसवून घेतलंय. आता मोदक बंद करून घेऊयात. मोदक बंद केल्यावरती साच्यामधून बाहेर काढूयात. हा बघा, खूपच सुंदर मोदक तयार झालाय. आता बाकीचे मोदक सुद्धा असेच तयार करून घेऊयात. साच्याचे मोदक काही जणांना जाड वाटतात, पण रव्याच्या पिठाने बनवून पहा, पारी खूपच मस्त पातळ होते रव्याच्या पिठाची. आता साधा मोदक बनवून दाखवते. हे बघा, लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा आणि त्याची तेल किंवा तूप हाताला आणि पिठाला लावून पातळ पारी बनवून घ्यायची. ही बघा, ह्या पद्धतीने. आता छोटासा सारणाचा गोळा घेऊयात. सारण घेऊन झाल्यावरती मोदकाला कळ्या पाडून घेऊयात. जवळजवळ कळ्या पाडायच्या म्हणजे भरपूर कळ्या पडतात. आता मोदक बंद करून घेऊयात. हा बघा, आपला सुंदर मोदक तयार झालाय. सगळे मोदक बनवून घेतलेत, खूप छान दिसतायत. इथे एक टीप लक्षात ठेवा, रव्याचं पीठ पातळ झालं तर थोडा रवा ॲड करून पीठ घट्ट करून घेऊ शकता, त्यामुळे मोदकाच्या टेस्टमध्ये अजिबात बदल होत नाही. आता हे मोदक वाफवून घेऊयात. वाफवण्यासाठी इडली पात्रात पाणी घेतलंय, त्यावर आता मोदकाची प्लेट ठेवूयात आणि झाकण लावून 15 मिनिटे वाफवून घेऊयात. 15 मिनिटांनी झाकण काढूयात. वाव, मोदक मस्त वाफले गेलेत. थंड करूयात आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, मोदक एवढे सुंदर आणि ट्रान्सपरंट दिसत आहेत की आतमधलं सारण सुद्धा अगदी स्पष्ट दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे रव्याचे हे मोदक खूपच मऊ लुसलुशीत होतात. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे बघा, सारण सुद्धा छान भरलं गेलंय आणि खूप मऊ सुद्धा झालेत. आणि आपण हे मोदक अगदी साध्या पद्धतीने तूप, ड्रायफ्रुट्स न वापरता बनवून घेतलेत. तर सर्वात आधी मी इथे 1 कप तांदूळ घेतलेत, जे आपण रोजच्या जेवणासाठी वापरतो तेच तांदूळ आहेत. रेशनच्या तांदळाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ धुणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तांदळावरची पातळ सालीची किंवा धुळीची लेअर असते ती ह्यामुळे साफ होते. 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी कॉटनचा फडका घेतलाय, कुठलाही स्वच्छ कापड घ्यायचा आणि त्यावर हे तांदूळ पातळ पसरवून 2 तास सुकवून किंवा वाळवून घेऊयात, किंवा तुम्ही रात्री धुवून रात्रभर सुकवलात तरीही चालेल. हे बघा, तांदूळ चांगले खळखळीत सुकलेत. आता हे एकत्र करून एका भांड्यात काढून घेऊयात. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा कप तूप घेऊयात. तूप गरम झाल्यावरती ह्यामध्ये 1 कप तांदूळ जे आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेत ते घेऊयात. मीडियम फ्लेमवरती तांदूळ तुपामध्ये चांगले गरम करून घ्यायचे आहेत. आपण जरी अर्धा कप तूप घेतलं असलं तरीही त्यामधलं थोडंसंच तूप इथे वापरलं जाणार आहे आणि शिल्लक तूप आपण इतर कुठल्याही पदार्थामध्ये वापरू शकतो. मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटे तांदूळ हलका लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. हे बघा, 5 मिनिटांनी बघू शकता तांदळांना छान हलका लालसर रंग आलाय. आता झाऱ्याने सगळे तांदूळ तुपामधून काढून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो करायची किंवा बंद करायची, कारण सगळे तांदूळ गाळून घेईपर्यंत कढईमधले तांदूळ करपू शकतात. हे बघा, सगळे तांदूळ तुपामधून काढून घेतलेत आणि आपण जे अर्धा कप तूप घेतलं होतं त्यामधील पाव कप एवढं तूप शिल्लक राहिलंय. सगळ्या तुपाचा वापर इथे होत नाही. आता ह्यामध्ये पाव कप बदाम मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊयात. हे बघा, 3 मिनिटांनी मस्त फुललेत बदाम. आता हे तुपामधून काढून घेऊयात. त्याचप्रमाणे काजूसुद्धा पाव कप घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊयात. हे बघा, काजूसुद्धा हलका लाल रंग आलाय. आता काढून घेऊयात. आता पॅनमध्ये अर्धा कप एवढं दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही इथे घेऊ शकता. तुपाच्या कपामधून दूध घेतलंय त्यामुळे दुधावर हलका पिवळा रंग दिसतोय. आता या दुधामध्ये अर्धा कप एवढी दूध पावडर घेऊयात. कुठल्याही ब्रँडची दूध पावडर तुम्ही इथे घेऊ शकता. जेवढं दूध घेतलंय तेवढीच दूध पावडर घेतली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळायचं, नाहीतर पॅनला दुधाचं मिश्रण चिकटेल, त्यामुळे सतत ढवळून मिश्रण घट्ट करून घेऊयात.
दूध पावडर दुधामध्ये विरघळली आहे. आता 1 चमचा तूप ह्यामध्ये ॲड करूयात. पुन्हा आपण सतत ढवळून मिश्रण घट्ट करून घेऊयात. फक्त दूध घेऊन घट्ट केलं असतं तर खूप वेळ लागला असता, त्यामुळे दूध पावडर घेऊन घट्ट केलं तर लवकर घट्ट होईल. हे बघा, 4 ते 5 मिनिटांनी बघू शकता दूध छान घट्ट होत आलंय. ह्याला अजून घट्ट करायचं आहे. हे बघा, दूध छान घट्ट झालंय. आपला इन्स्टंट खवा तयार झालाय. बाजारातून विकत आणण्यापेक्षा आपण घरीच फ्रेश आणि बिना भेसळचा खवा तयार करून घेतलाय. आता गॅस बंद करूयात आणि हा खवा दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करूयात. खवा बनवेपर्यंत तांदूळ थंड झालेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. आता हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, मी तांदूळ बारीक वाटून घेतलेत. ज्याप्रमाणे आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे हे तांदूळ वाटून घेतलेत. हे आता आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तांदळाप्रमाणे काजू आणि बदाम सुद्धा थंड झालेत, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटून घेऊयात. हे बघा, ह्याप्रमाणे पावडर किंवा थोडी जाडसर वाटून घेतला तरीही चालेल. आता पॅनमध्ये 1 कप गूळ घेऊयात. इथे मी साधा गूळ घेतलाय, तुम्ही सेंद्रिय गूळ किंवा गुळाची पावडर मिळते ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता 1 कप पाणी ह्यामध्ये ॲड करूयात. 1 कप तांदूळ घेतले, त्याच मापाने 1 कप गूळ आणि 1 कप पाणी घेतलं. आता मीडियम फ्लेमवरती गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाहीये, फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला गूळ विरघळलाय. ह्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडरमुळे गुळाचं मिश्रण छान सुगंधी झालंय. आता ह्या मिश्रणामध्ये चिमूटभर केसरी रंग ॲड करूयात. रंगाचा वापर ऑप्शनल आहे, नाही केला तरीही चालेल, किंवा रंगाऐवजी दुधामध्ये 7 ते 8 केसरच्या काड्या भिजवून ते दूध वापरलं तरीही चालेल. आता ह्यामध्ये तांदूळ आणि काजू बदाम बारीक करून म्हणजे पावडर करून घेतली आहे ते ॲड करूयात. आता हे सगळं एकजीव करूयात. तांदूळ हे गुळाचं पाणी शोषून घेतील आणि मिश्रण घट्ट होऊ लागेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे ढवळून घेऊयात. हे बघा, 3 ते 4 मिनिटातच तांदळाच्या रव्याने पाणी शोषून घेतलंय. आता ह्यामध्ये जो खवा तयार करून घेतलाय तो ॲड करूयात. आणि इथे मी भोपळ्याच्या बिया पाव कप घेतल्या, त्या ॲड केल्या. भोपळ्याच्या बिया उपलब्ध नसतील तर मनुका किंवा चारोळ्यांचा वापर तुम्ही इथे करू शकता. खवा आणि बिया मिश्रणात एकजीव करून खवा असा प्रेस करून मिक्स करायचा, म्हणजे लगेच मिक्स होईल. आणि असं इन्स्टंट बनवलेला खवा मऊ असतो, त्यामुळे तो लगेच मिश्रणामध्ये मिक्स होतो.
हे बघा, काही मिनिटातच सगळं एकजीव झालंय. अजून 4 ते 5 मिनिटं स्लो गॅसवरती परतून घेऊयात, म्हणजे तांदळाचा रवा मऊ होईल. बघू शकता रव्याला रंग सुद्धा खूप छान आलाय. 4 ते 5 मिनिटांनी मिश्रण घट्ट झालंय. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 30 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे वाफेने रवा अजून सॉफ्ट होईल. अर्ध्या तासाने झाकण काढूयात. हे बघा, रवा मस्त सॉफ्ट झालाय आणि अजून घट्ट सुद्धा झालाय आणि थंड सुद्धा झालाय. आता हे दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करूयात. हे बघा, रवा मस्त सॉफ्ट झालाय आणि अजून घट्ट सुद्धा झालाय आणि थंड सुद्धा झालाय. मी इथे असा मोदकाचा प्लास्टिकचा साचा घेतलाय. तुम्ही कुठल्याही प्रकारचा साचा वापरू शकता. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो साचा तुम्ही इथे वापरू शकता. साच्याला तूप लावून घेतलंय. ह्यामध्ये बनवलेलं मिश्रण दाबून दाबून भरूयात, म्हणजे सगळ्या कळ्या मोदकाला छान उठून येतील. मिश्रण भरून घेतलंय. आता मोदक साच्यामधून बाहेर काढूयात. हा बघा, खूपच सुंदर मोदक तयार झालाय आणि कलर सुद्धा अप्रतिम दिसतोय. ह्याला तुम्ही मोतीचूर मोदक सुद्धा म्हणू शकता, जो आपण बेसन वगैरे काहीच न वापरता बनवून घेतलाय. हे मोदक 7 ते 8 दिवस चांगले टिकतात. जर हे आपण आधीच बनवून ठेवले तर प्रसादासाठी आपण बाहेरून विकत आणतो किंवा बनवतो तर तो वेळ वाचतो आणि धावपळ सुद्धा होत नाही. शिवाय ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स, तूप आणि इन्स्टंट खवा वापरल्यामुळे मोदकाची चव अप्रतिम लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच फॅमिलीसोबत सुद्धा रेसिपी शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलला क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान आयडियाज आणि रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.